गेली अडीच वर्ष एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर चाळीस आमदारांसह अनेक नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी शिंदे गटात गेले. अडीच वर्ष त्यांनी सत्तेचा लाभही घेतला. मात्र आता शिंदेपेक्षा ठाकरेंना जनतेचा कौल मिळत असल्याचं लक्षात आल्यानं किंवा शिंदे सेनेत उमेदवारी मिळणार नसल्याची खात्री पटल्यानं या संधी साधू लोकांनी पुन्हा उद्धव सेनेचा रस्ता धरला आहे. ठाकरेंनाही हे जुने शिवसैनिक हवेच आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी मातोश्रीची दारं खुली करण्यात आली आहेत. मात्र शिंदेसह त्यांच्यासोबत गेलेल्या चाळीस गद्दार आमदारांना कदापि स्वीकारणार नाही असं ठाकरेंनी परखडपणे स्पष्ट केलं आहे. त्यामुळे शिंदेसोबत गेलेल्या चाळीस पैकी किमान वीस आमदारांचं भवितव्य अडचणीत आलंय. तर दुसरीकडे शरद पवार यांनीही अजितदादांसोबत गेलेल्यांसाठी दरवाजे खुले ठेवले आहेत. अनेक विद्यमान आमदारही पुन्हा पवारांची तुतारी वाजवण्याच्या तयारीत आहेत. अजितदादा व त्यांच्यासोबत गेलेल्या नऊ मंत्र्यांना मात्र राष्ट्रवादीची दारं कायम बंद असतील असं पवारांच्या पक्षानं सुनावलं आहे. काय आहे या दोन्ही पक्षातील बंडखोर आमदारांचं भवितव्य, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. कल्याण डोंबिवलीतील युवक नेता शिंदेच्या युवा सेनेचे सचिव दीपक म्हात्रे यांनी नुकताच पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. अडीच वर्षांपूर्वी ते शिंदेसोबत गेले होते. खासदार श्रीकांत शिंदे यांचे ते कट्टर समर्थक मानले जात. पण आता डोंबिवलीत शिंदे सेनेकडून उमेदवारी मिळू शकत नसल्यानं त्यांनी मशालीचा झेंडा हाती घेतलाय. अशीच अवस्था अनेक पदाधिकाऱ्यांची झाली आहे. म्हात्रे यांना पक्षप्रवेश देताना उद्धव ठाकरे यांनी विधानसभेपूर्वी आपल्या पक्षात परत येऊ इच्छिणाऱ्या सामान्य शिवसैनिकांसाठी मातोश्रीची दारं खुली असल्याचे संकेत दिले. मात्र चाळीस बंडखोर आमदारांना कदापि स्वीकारणार नसल्याचंही सांगायला ते विसरले नाहीत. त्यामुळे जे मारून मुटकून चौकशीच्या भीतीनं किंवा सत्तेच्या लालसेनं शिंदेसोबत गेले व ज्यांना आता स्वबळावर निवडून येण्याची खात्री नाही अशा आमदारांचं भवितव्य संकटात असल्याचं मानलं जात आहे. आपली भूमिका स्पष्ट करताना उद्धव ठाकरे म्हणाले, आज अनेक जण पुन्हा आपल्या घरात येत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. मी बाळासाहेबांचे विचार सोडले, हिंदुत्वापासून शिवसेना दूर नेली या भ्रमाला अनेक जण भुलले आणि अनेकांनी त्यांच्या पालख्या वाहिल्या. आता तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडले. तुम्ही ज्याच्या आहारी गेला होता त्यांचं हिंदुत्व, शिवसेना आपली नाही हा बाळासाहेबांचा विचार नाही, महाराष्ट्र विकणं हा बाळासाहेबांचा विचार नव्हता याची जाणीवही ठाकरेंनी शिवसैनिकांना करून दिली. ज्या गद्दारांनी आपलं सरकार पाडलं, शिवसेना संपवायला निघाले आहेत, त्यांना कोणत्याही परिस्थितीत मी परत घेणार नाही. तिकडे बसले त्यांना उमेदवारीही देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते धाक दपटशहामुळे, दिशाभूल केल्यामुळे तिकडे गेले असतील. ते जर आज स्वखुशीने परत येणार असतील तर त्यांच्यासाठी माझे दरवाजे खुले आहेत असं सांगून ठाकरेंनी शिंदेकडे नाराज असलेल्या शिवसैनिकांना परत येण्याचं आवाहन केलंय.
ज्यांनी सत्तेच्या लोभापायी आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही, तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी कदापि परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर जे आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसं एक धाक दपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील, त्यांना मात्र मी परत घेतोय, कारण ही मूळ शिवसेनेची ताकद आहे.
आता ही झाली ठाकरेंची भूमिका, पण शरद पवार यांची भूमिका त्या उलटच आहे. लोकसभेत शरद पवारांच्या पक्षाची कामगिरी सर्वोत्तम व अजितदादांच्या पक्षाची अतिशय सुमार झाली. त्यामुळे जनमताचा कौल लक्षात घेताना दादांकडील अनेक आमदार, नेते पुन्हा शरद पवारांकडे जाऊ लागलेत. या सर्वांना पुन्हा पक्षात घेण्यासाठी शरद पवारांनीही पायघड्या घालण्यास सुरुवात केली आहे. तर जे आमदार अजूनही दादांसोबत राहिले त्यांना पराभूत करण्यासाठीही शरद पवारांनी विशेष रणनीती आखली आहे. म्हणजे एकतर आमच्यासोबत या किंवा आमदारकी सोडण्यास तयार राहा असे संकेतच पवारांकडून दिले जात आहेत. त्यामुळे दादा समर्थक दिग्गज आमदारांचेही धाबे दणाणले आहेत. शरद पवार यांच्या गटाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री अनिल देशमुख यांनी तर स्पष्टच सांगितलंय की अजित पवारांसोबत गेलेले जे नऊ नेते सध्या मंत्री आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीत आम्ही परत घेणार नाही. बाकीच्यांसाठी दरवाजे खुले आहेत. म्हणजेच सत्तेच्या मंत्रिपदाच्या मोहापायी ज्या लोकांनी शरद पवारांना दगा दिला त्यांचा कायमचा हिशोब करण्याची रणनीती पवारांच्या राष्ट्रवादीनंही आखली आहे. एकूणच या विधानसभा निवडणुकीत शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना आसमान दाखवण्याचं आव्हान उद्धव ठाकरेंनी स्वीकारलंय, तर दादांसोबत गेलेल्यांना पुन्हा निवडून न येऊ देण्याचा चंग पवार गटानं बांधलेला आहे. आता यात महाविकास आघाडीतील हे दोन्ही पक्ष यशस्वी ठरतात की महाशक्तिशाली भाजपच्या बळावर शिंदे व अजित पवार पुन्हा आपापले चाळीस आमदार निवडून आणू शकतात हे निकालानंतरच स्पष्ट होईल. पण तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट्स मधून जरूर सांगा.